मराठा आरक्षणाच्या आडून राजकारणाचा वास येतोय या भूमिकेवरती घेऊन टाकची टीम आजही ठाम आहे. आता पुन्हा हा मुद्दा उपस्थित करण्याचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील नारायणगडावरती दसऱ्याला उपस्थिती लावणार असल्याची बातमी सर्व प्रसारमाध्यमांनी दिली आहे. साधारणपणे दसरा मेळावा हा मुंबईत शिवाजी पार्कात शिवसेनेचा, बीडला गोपीनाथ गडावरती पंकजा मुंडेंचा आणि नागपूरला आर एस एसचा असे मेळावे पाहायला मिळतात. या मेळाव्यात कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावरती गर्दी करतात आणि त्या त्या पक्षाची भूमिका आणि आगामी काळात त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय करायचं असं त्या मेळाव्यात ठरताना पाहायला मिळतं. मग मनोज जरांगे पाटील नारायणगडावरती दसरा मेळाव्याला उपस्थित राहून जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहेत हे ओघाओघानं आलंच आहे. त्यामुळेच मराठा आरक्षणाच्या आड राजकारणाची मोठी इनिंग मनोज जरांगे पाटील खेळणार हे नक्की आहे. आता ते पक्ष स्थापन करतात की एखाद्या आघाडीशी हातमिळवणी करतात की लोकसभेसारखं याला पाडा त्याचा करेक्ट कार्यक्रम करा अशी भूमिका घेतात हे दसऱ्याला समजेलच. मात्र मराठा आरक्षणाचं राजकारण होतंय हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. आपण आज याच विषयावरती बोलणार आहोत. मात्र त्याआधी कृपया घेऊन टाक या तुमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुम्हाला याबाबत काय वाटतं, म्हणजे वरच्या ज्या तीन शक्यता आहेत त्या शक्यतांपैकी कोणती शक्यता तुम्हाला पटते हे कृपया घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन सांगा. नकारात्मक कमेंट्स केल्या तरीही चालेल. नमस्कार, मी दिलीप. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या वेळोवेळी बदललेल्या भूमिका यावरती आपण वारंवार बोलत होतो आणि त्याच बदलत्या भूमिकांमुळे जरांगे आरक्षणाच्या आड राजकारणाचा डाव खेळणार हेही आपण सांगत आलेलो आहोत. मनोज जरांगे नारायणगडावरील दसरा मेळाव्याला उपस्थिती लावणार ही बातमी कानावरती आली. मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला असून आता त्याच राजकारणाचा लाभ मनोज जरांगे यांना घ्यायचा असल्याचं त्यांच्या या भूमिकेतनं पाहायला मिळतं. म्हणजे दसरा मेळावा दरवर्षी होत असतो आणि मनोज जरांगे हे नाव गेल्या तीन एक वर्षापासून चांगलंच चर्चेत आल्याचंही पाहायला मिळालेलं आहे. मराठ्यांच्या हितासाठी झटणारा नेता ते आमरण उपोषण करणारा नेता म्हणून जरांगे चांगलेच नावारूपाला आले. मग तीन वर्ष कुठच्याही दसरा मेळाव्याला त्यांनी उपस्थिती का लावली नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आता दसरा मेळाव्याला उपस्थिती लावण्याचं कारण काय? उत्तर सोपं आहे. राज्यात होऊ घातलेल्या आणि कोणत्याही क्षणी जाहीर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका निवडणुका आणि दसरा मेळावा हा संगम कोणताही राजकीय पक्ष टाळत नाही. कार्यकर्ते उत्साहात असतात. बाळासाहेबांच्या वेळेस त्यांच्या विचारांचं सोनं शिवाजी पार्कात लुटलं जायचं आणि कार्यकर्ते मग वर्षभराचा तो शिधा घेऊन त्यांच्या त्या आदेशाने आणखीन जोमाने कामाला लागायचे. सध्या जरांगे पाटील यांनी उचललेला मराठा आरक्षणाचा प्रश्न राज्यात चांगलाच तापलाय. अशात मागच्या एका व्हिडिओत घेऊन टाकणं भूमिका मांडली होती की सरकार कुणाचंही असो, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना आवश्यक ते सहकार्य करून मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. सरकारला धारेवर धरून कोणतेही प्रश्न सुटत नसतात किंबहुना ते रेंगाळत असतात.
आता जरांगे पाटील यांनी सरकारला कशा प्रकारे धारेवर धरलंय अवघा महाराष्ट्र जाणून आहे. अशात काही दिवसांपूर्वीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांची मरगळ झटकत कामाला लागा असं केलेलं विधान जरांगेंनी चांगलंच गांभीर्यानं घेतल्याचं पाहायला मिळतंय. अमित शहा यांनी मराठवाडा आणि विदर्भातल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली असताना त्यांनीही मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांची भूमिका याबाबत अमित शहा यांच्याशी संवाद साधला. त्यावेळेस अमित शहा काय म्हणाले होते आठवतंय का? पहा काय म्हणाले होते अमित शहा. गुजरातमध्ये आम्ही अशाच प्रकारच्या आंदोलनाचा सामना केला होता. तिथे पटेल समाजाचं आंदोलन सुरू होतं, त्यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा आमच्यावरती सोडा. तुम्ही बूथवरच्या मतदान वाढवण्याकडे लक्ष द्या. पक्षाच्या विजयात कार्यकर्त्यांची भूमिका ही अत्यंत मोलाची असते. नेत्यांच्या सोबतीनं एकजुटीनं काम करा. आपला बूथ कार्यकर्त्यांनी मजबूत करावा. आपला बूथ मजबूत असेल तर आपला विजय नक्की आहे, असं त्यावेळेस अमित शहा म्हणाले होते. आखलेली रेष लहान करायची असेल तर त्या शेजारी मोठी रेष काढावी लागते. हा फॉर्म्युला अमित शहांनी अंमलात आणायचा ठरवलाय असं एकंदरीत त्यांनी ठरवल्याचं त्यांच्या कृतीतनं पाहायला मिळतंय. राज्यात मराठा, ओबीसी, धनगर अशी जातीपातीची रेष आखली गेल्याचं चित्र आहे. मग यावर तोडगा काय? तर जातीपातीची रेष जी आखली गेलेली आहे त्या रेषेला छोटं करायचं असेल तर हिंदुत्वाची रेष त्या शेजारी आखावी लागेल, जेणेकरून जातीपातीमध्ये विखुरला गेलेला हिंदू समाज हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती एकत्र येऊ शकतो. असा काहीसा फॉर्म्युला अमित शहा आखत असावेत हे त्यांच्या स्टेटमेंटवरनं समजतंय. इतर राज्यातले आंदोलनं, त्यांचे प्रश्न ज्या पद्धतीने सोडवले गेले ते पाहता आपल्या आंदोलनाचाही अशाच प्रकारे करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो असंही जरांगे पाटील यांना वाटत असावं आणि ते टाळण्यासाठी संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये दाखल असूनही जरांगे पाटील यांनी नारायणगडावरती होणाऱ्या दसऱ्याच्या मेळाव्याला आपण उपस्थिती लावणार असं जाहीर करून टाकलं. आता दसरा मेळाव्यात जरांगे पक्ष स्थापन करतात, एखाद्या आघाडीत सहभागी होतात की करेक्ट कार्यक्रम करण्याची घोषणा देतात हे दसऱ्याला समजल्यावरती त्यावरही आपण नव्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलू. पण मुळात दसरा मेळाव्याची सुरुवात ही हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवाजी पार्कवरती केली होती. या मेळाव्यात स्वर्गीय बाळासाहेब हे विचारांचं सोनं लुटत होते आणि कार्यकर्ते नवीन विचार घेऊन महाराष्ट्र निर्मितीच्या कामाला लागत होते. आता जरांगे पाटील आपल्या नारायणगडाच्या भाषणातून महाराष्ट्र तुटेल असा विचार मांडतात की महाराष्ट्र एकसंघ होऊन तो अधिक बलवान होईल याबाबत विचार मांडतात हे कळेलच. तोवर तुम्हाला याबाबत काय वाटतं ते मात्र घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. कृपया घेऊन टाक या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.